मित्रांनो, सगळ्यांचे अंदाज, विशफुल थिंकिंग, पूर्वग्रह याला सगळ्याला पूर्णपणे छेद देत केंद्रीय नेतृत्वाने म्हणजे मोदी आणि शहा यांनी सगळ्या अफवांचं निराकरण करत एक मोठा निर्णय घेतला आहे आणि त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांना केवळ इतर पक्षांबरोबरच जागा वाटपच नाही तर पक्षाचं देखील जे उमेदवारांची निवड आहे त्याची जबाबदारी एकट्यावर सोपवली. काही कमिटी वगैरे असं काही नाही, तेच निर्णय घेतील, म्हणजे ते सर्वे सर्वा झाले असा त्याचा अर्थ होतो. मी प्राध्यापक दयानंद नेने यांच्याकडून जाणून घेतो, कारण तेही त्यांना क्लोज आहेत आणि ते सांगू शकतील वेगळ्या रीतीने ह्या सगळ्याचं विश्लेषण करू शकतील. तर नेने सर, मी तुम्हाला असं विचारतो की हा आत्ता लोकांना चमत्कारच वाटतो याचं कारण सगळ्या अफवा ज्या होत्या त्या त्यांच्या विरोधात होत्या. असं असताना त्यांना जागा वाटप पण इतर पक्षांबरोबरची बोलणीपासून तो उमेदवारांची निवड यापर्यंत सर्वाधिकार दिले गेले. हा काय चमत्कार आणि तो कसा घडला असावा असं वाटतं?
आता साहेब, मला वाटतं <clears throat> की जी गोष्ट अलिखित होती आणि भारतीय जनता पार्टीमध्ये गेले 4-5 वर्षापासून, नाही, किमान मी तर म्हणेन 10 वर्षापासून जी अस्तित्वात होती त्याचा पुनरुच्चार आत्ता केंद्रीय नेतृत्वाने केलाय. म्हणजे आपण जर का गेली 10 वर्ष बघितलं तर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हेच सर्वे सर्व आहेत, नंबर 1, क्रमांक 1 चे नेते आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते
आणि क्रमांक 1 ते 10, 1 ते 100 तेच आहेत.
हा, मग एक मी आता तुम्ही माझ्या तोंडातलं घेतलं, किमान 1 ते 10 पर्यंत देवेंद्र फडणवीस आहेत, इतर जे कोणी आहेत ते 11 पासून सुरू होतात. तर तीच परिस्थिती होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जो अनपेक्षित पराभव महायुतीला सामोरे जायला लागला, तर त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी जास्त काही गॉसिप होऊ नये म्हणून सगळी जबाबदारी स्वतः स्वीकारली त्या पराभवाची आणि केंद्रीय नेतृत्वाला त्यांनी एक पत्र लिहिलं होतं की मला तुम्ही उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त करा आणि पुढचे 3-4 महिने मी केवळ आणि केवळ संघटनात्मक कामं करतो आणि भारतीय जनता पार्टीला विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत फायटिंग फिट स्थितीमध्ये आणून ठेवतो.
संघटन
केंद्र नेतृत्वाने ती काय स्वीकारली नाही. त्यांना सांगितलं की तुम्ही एकटेच जबाबदार आहात असं काही नाही, ही सामूहिक नेतृत्व आहे, सामूहिक जबाबदारी आहे आणि त्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्री पदावरनं उतरायची काही गरज नाही आणि जे आहे ते तसंच चालू राहू द्या.
जबाबदारी.
आणि तरी पण महाराष्ट्रातली एकंदरीत सध्या गढूळ झालेली राजकीय परिस्थिती, मराठा आंदोलन, जरांगेंची रोज फडणवीसांविरुद्ध ओकली जाणारी गरळ, हे सर्व लक्षात घेऊन एक मराठा विरुद्ध ब्राह्मण किंवा बाकी सगळे लोक फडणवीसना टार्गेट करतायत का? आणि 4 दिवसापूर्वी फडणवीसांनी एका टीव्ही चॅनलला इंटरव्ह्यू देताना हेच सांगितलं होतं की राज्यामध्ये एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आहेत, पण टार्गेट मीच होतोय. म्हणजे त्यांनी पण ती स्वतः मनातली खंत व्यक्त केली होती की तर ह्या सगळ्या गोष्टींना एकदा फुलस्टॉप करावा म्हणून मला वाटतं केंद्रीय नेतृत्वाने हा पुनरुच्चार केलेला आहे, नवीन काही केलेलं नाहीये, हा पुनरुच्चार केलेला आहे हा की देवेंद्र फडणवीसच आमचे कॅप्टन होते, आहेत, राहतील आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक भारतीय जनता पार्टी तरी सामोरी जाईल आणि त्या अनुषंगाने येणारी जी काय जबाबदारी असेल किंवा जे काय अधिकार असतील ते सर्व देवेंद्र फडणवीसांकडेच असतील असं त्यांनी घोषित केलंय.
बोलून दाखवले. पुनरुच्चार केला. बरं, हा मोठा विधान आहे. हा, हो, ग्रेट ग्रेट. आता त्यांच्यावर दोन जबाबदारी आहेत, एक उमेदवारांची निवड आणि दुसरी इतर पक्षांशी वाटाघाटी. तर यामध्ये ते कशा प्रकारे भूमिका बजावतील असं वाटतं? पहिला आपण इतर पक्षांशी घेऊया, महायुतीतले.
असं आहे की देवेंद्र फडणवीस जरी कॅप्टन असले तरी शेवटी महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार असल्यामुळे ते नेतृत्व सामूहिकच राहील असं मला वाटतं.
ओके,
देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीसाठी सर्वेसर्वा आहे.
फायनल राहील.
हा, याचं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आत्ता परवा अमरावतीला, कालच अमरावतीला एक बैठक झाली कोर कमिटीची महायुतीच्या, आणि त्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा यांच्या पक्ष चे नेते सगळे होते. तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे आक्षेप घेतला की रवी राणा या बैठकीला बसता कामा नयेत. खरे रवी राणा आणि देवेंद्र फडणवीस यांची मैत्री सर्वश्रुत आहे. तर त्यांनी आक्षेप घेतला आणि तर देवेंद्र फडणवीसांनी मान्य केला आणि त्यांनी रवी राणांना सांगितलं की या बैठकीमध्ये तुम्ही येऊ नका. तर अशा घटना
त्यांनी ते लाडकी बहीण बद्दल विचित्र विधान केलं, सगळी क्रेडिबिलिटी घालवली होती.
हा, तर अशी गोष्टी पुढे जर घडल्या तर शेवटी हे महायुती म्हणून जेव्हा विषय येईल त्यावेळेला ते सामूहिक नेतृत्वाच्या ह्यांनी ती चालेल असं मला वाटतं.
येस येस, मोठा विषय. उमेदवारीच्या संदर्भामध्ये फडणवीसांची भूमिका काय असेल? कारण आत्ताच एका पेपरमध्ये येताना मी वाचलं की फडणवीसांना या अटीवरच हा सर्वाधिकार दिले की किमान 140 जागा ते भारतीय जनता पक्षासाठी घेतील, असं आता पेपरवाले आहेत ते, पण आलाय एका पेपरला आणि मोठ्या पेपरला आहे.
बरोबर बरोबर.
कसं वाटतंय तुम्हाला तो विषय?
यामध्ये तथ्य असू शकतं, कारण की आपल्या आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण मी एक दोनदा बोललो होतो की भारतीय जनता पार्टी 140 जागा लढेल.
हे लढाई.
याचं सिंपल कारण, यांचा जो ब्रेकअप त्यांनी जो ठरवला आहे तो ज्यांनी जेवढ्या जागा जिंकलेल्या होत्या त्या त्यांनी लढायच्या आणि उरलेल्या जागा वाटून घ्यायच्या. आता 105 भारतीय जनता पार्टीकडे आमदार आहेत, तर ते त्या जागा लढणारच. एकनाथ शिंदेकडे 40 प्लस 10 अपक्ष असे 50 आहेत, तर ते 50 ते लढणारच.
50
आणि अजितदादांकडे 40 आमदार आहेत, तर त्या 40 ते लढणारच. म्हणजे 40,
40 40 आणि 50 90, 9 4 13, 2.
90 आणि 105 म्हणजे 195 झाले.
हा हा
आणि भारतीय जनता पार्टीकडे पण 10 आमदारांचा सपोर्ट होता अपक्ष लोकांचा, तर ते त्या जागा भारतीय जनता पार्टीच्या कोट्यामध्ये जर का धरल्या तर त्यांच्या होतील 115, म्हणजे साधारणपणे 205 जागांचा हिशोब हा इथे झालेला आहे.
हा हा झालेलं
म्हणजे 70 एक जागा ज्या आहेत त्या जर का यांनी
आहे. 88 पैकी जास्त जागा जातील. हा हा
थोड्या जास्त, तर तुम्ही 27-28 प्रत्येकी समसमान जरी वाटून दिल्या आणि 27-28 जागा जरी तुम्ही त्यामध्ये धरल्यात तर यांच्या 140 होतातच.
तरी यांच्या 140 होतातच आपोआप.
तर त्यामुळे
करेक्ट.
ते तसं चित्र राहील. आणि असं म्हणतात की एकनाथ शिंदे खूप हार्ड बार्गेनर आहेत, तर त्यांना जर का त्या हार्ड बार्गेनिंगमध्ये थांबवू शकणारे किंवा त्यांना त्यांच्या कलानी समजावणारे मला वाटतं देवेंद्र फडणवीसच आहेत.
हो.
तर त्यामुळे त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे हे उमेदवार निवडीची आणि ह्या सगळी जबाबदारी दिलेली आहे. यामध्ये एकच सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीची आतापर्यंतची जी कार्यपद्धती आहे तर त्यामध्ये उमेदवार निवडणं जे असतं तर ते साधारण असं चालतं की जी जागा असते त्या जागा ज्या जिल्ह्यामध्ये येते त्या जिल्ह्याची कार्यकारिणी पहिली नावं पाठवते किंवा त्या जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या जिल्ह्यात कोणाला जागा द्यावी नावं पाठवतात. आणि मग जे स्टेट बोर्ड आहे, इलेक्शन बोर्ड भारतीय जनता पार्टीचं, ते लोक ती फिल्टर आउट करतात नावं आणि मग ती फायनल लिस्ट केंद्राकडे जाते आणि केंद्राकडनं ती अप्रूव्ह होते. मला याच्यामध्ये एकच दिसतंय की केंद्राने कदाचित एक स्टेप त्यातली कमी करून ती अप्रुव्हलची जी अधिकार आहे फायनल लिस्टचा तो मला वाटतं देवेंद्र फडणवीसांकडे दिला असावा, असं आता ज्या बातमी येत आहेत त्याच्यावरनं दिसतंय. आणि मग जे देवेंद्र फडणवीस ठरवतील त्याला अंतिम शिक्का फक्त त्याच्यावरती केंद्रीय नेतृत्व करेल.
मोठी गोष्ट. मग सर्वाधिकार तो.
सर्व अधिकार ते आले त्यांच्याकडे. जे
सर, मुख्यमंत्री पदाचा चेहरा महायुती देईल का नाही देईल, आणि तो फडणवीस असेल का?
मला नाही वाटत ह्यावेळेला मुख्यमंत्री पदाचा कोणी चेहरा महायुती देईल, कारण की एकतर जी आमदारांची सुप्रीम कोर्टात केस चालू आहे शिवसेनेची आणि राष्ट्रवादीच्या आमदारांची, तर ती ह्या 2 महिन्यात कधीही उभी राहू शकते, ती एक अनिश्चितता आहे.
दोघांची.
आणि ती कधी नेमकी राहील हे कोणीच सांगू शकत नाही, ते फक्त सुप्रीम कोर्टच सांगू शकेल. तर त्यामुळे ती एक अनिश्चितता लक्षात घेऊन आणि पुन्हा मराठा आंदोलन जे चालू आहे, मग देवेंद्र पुन्हा ब्राह्मण, मग कुठचं मराठा पाहिजे चेहरा का ब्राह्मण पाहिजे, ह्या सगळे टाळण्यासाठी म्हणून ते एक सामूहिक नेतृत्वानेच ते महायुती जाईल. आणि मला वाटत नाही कुठलाच चेहरा ते आत्ता घोषित करतील. आणि इव्हन निवडणुकीनंतर सुद्धा एकनाथ शिंदे ह्यावेळेला त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं. It is not necessary की ते पुन्हा रिपीट होईलच, कारण की ही 2.5 वर्ष त्यांना त्यांना मिळाली. होऊ शकतं निवडणुकीनंतर जी परिस्थिती उद्भवेल तर त्यानुसार भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल, मग ते देवेंद्र फडणवीस होतील का दुसरे कोण होतील ते त्या परिस्थितीनुसार कळेल. आणि मग देवेंद्र फडणवीसांना जर का म्हणतायत राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाणार, ती खरंच दिली गेली तर मग त्यांच्याऐवजी कोणतरी दुसरा द्यायला लागेल. आणि दुसरा एक काय म्हणतो त्याला, एक out of the way chance ज्याला म्हणतो की खरंच अजितदादांचा परफॉर्मन्स त्या निवडणुकीत चांगला राहिला तर काय माहिती अजितदादांना सुद्धा ती जबाबदारी मिळू शकेल.
पण अजितदादांचा परफॉर्मन्स शिंद्यांपेक्षा चांगला राहील असं वाटतंय थोडंसं तुम्हाला?
नाही, मला वाटत नाहीये वैयक्तिक.
नाही.
हा, पण मी एक आपला म्हणजे थर्ड चान्स आपला एक सांगून बघितलं की हायपोथेटिकल चान्स.
हायपोथेटिकल. नाही, कारण शिंद्यांचा परफॉर्मन्स अजितदादांच्या खूप जास्त चांगला असणार. आणि दुसरी गोष्ट अशी की शिंदे आणि भाजपची मतं एकमेकाला नक्की ट्रान्सफर होतील.
हो, पण परवा देवेंद्र फडणवीसांनी एक ते मोठं स्टेटमेंट केलं, जे आपल्या एका इंटरव्ह्यूमध्ये आपण आधी बोललो पण होतो की लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांची मतं भारतीय जनता पार्टीला ट्रान्सफर झाली नव्हती आणि भारतीय जनता पार्टीची मतं त्यांना गेली, कारण की ते केडर बेस्ड ऑर्गनायझेशन, ते केडर सांगतं तिकडे जाऊन वोटिंग करतं.
याच्यामध्ये. त्यामुळे नव्हती.
तर ती खंत फडणवीसांनी काल बोलून दाखवली होती की आम्हाला ती मतं मिळाली नाहीत.
दाखवली.
आता आता let us hope की ह्या निवडणुकींच्या वेळेला असं काही होणार नाही, त्यांच्यातला समन्वय चांगला राहील आणि कार्यकर्त्यांपर्यंत तो समन्वय पर्कोलेट होईल आणि एकमेकांची मतं ट्रान्सफर होतील अशी आपण आशा करूया.
तर फडणवीसांचे कोणते असे गुण आहेत की ज्याच्यामुळे ते या इतर सगळ्या स्वतःच्या बाहेरच्या पक्षातल्या लोकांवर मात करून सगळ्या प्रतिकूलता, म्हणजे जातीपासून सगळ्या प्रतिकूलता, त्यांच्या विरुद्ध अपप्रचार सगळ्या, ते म्हणतात ते खरंच आहे की सगळ्यात जास्त अपप्रचार त्यांच्या विरुद्ध, त्याच्या पलीकडे जाऊन ते अजून टिकून आहेत, असे कोणते गुण आहेत त्यांच्याकडे की ज्याच्यामुळे ते असे सॉलिड रॉक सारखे आजही उभे आहेत?
देवेंद्र फडणवीस मी म्हणेन is a man of steel. त्यांचं जे मेटल आहे ते स्टील, पोलादी पुरुषासारखं ते मेटल आहे त्यांचं.
पोलादी पुरुष.
त्यांचा स्वभाव एक तर त्या हुशार आहेत, स्वतः वकील असल्यामुळे त्यांना प्रत्येक बोलण्यातनं त्यांच्या किंवा त्यांच्या युक्तिवाद चातुर्य असतं आणि त्याला एक कायद्याचा बेस असतो त्यांच्या ह्याच्यात.
युक्तिवाद चातुर्य असतं,
ते उगीच काहीतरी वायफळ बडबड कधीच करत नाहीत. ते अतिशय संयमी आणि शांत स्वभावाचे आहेत आणि एखादा निर्णय घेतला की तो निर्णय विपरीत परिस्थितीत राबवण्याची त्यांच्या अंगात जिद्द आहे, धमक आहे आणि कला पण आहे.
धमाका.
आणि त्याचबरोबर एक दुसरी कला त्यांच्यामध्ये आहे की आपल्या पक्ष सोडून बाहेरच्या पक्षातल्या लोकांची मैत्री, म्हणजे जे गोष्ट शरद पवारांच्या बद्दल नेहमी बोलली जायची, तर पूर्वी बोलली जायची, तर ती यांच्यामध्ये तो गुण आहे.
पूर्वी होती यांच्यामध्ये.
आणि एकंदर परिपक्व असं नेतृत्व महाराष्ट्रातलं सध्या नंबर 1चं असं देवेंद्र फडणवीसच आहे.
ते परत आपण नंबर 1 ते 10 देतोच त्यांना. नाही, संघ परिवार त्यांच्याकडे कशा दृष्टीने बघतो अशी तुमची विश्वसनीय माहिती आहे?
देवेंद्र फडणवीस हे मुळात संघाचे स्वयंसेवक होते. त्यानंतर विद्यार्थी दशेमध्ये ते विद्यार्थी परिषदेचे होते. म्हणजे ते पूर्ण संघाच्या मुशीतनं निघालेले एक उत्कृष्ट उत्तम काय म्हणतो नेतृत्व त्यांचं आहे. आणि त्यामुळे संघाशी त्यांचे संबंध संघातल्या अधिकाऱ्यांशी सगळ्या अतिशय चांगले आहेत आणि संघाचा त्यांना सपोर्ट होता आणि राहील ह्यापुढे पण.
विधानसभा निवडणुकीत तर तो त्यांनी स्वतःच जाऊन भेटून हे करून त्यांना हे केलेलं आहे.
ते भेटून आले.
सर, संघ परिवार त्यांना केंद्रात बघून अधिक सुखी होईल की महाराष्ट्रात बघून अधिक सुखी होईल? महाराष्ट्रात म्हणजे एकच पद मुख्यमंत्रीपद आणि केंद्रात एकच पद मुख्य पंतप्रधान पद. तर त्यांना संघ परिवाराला ते कुठे असलेले आवडतील का आता एका ठिकाणी नंतर एका ठिकाणी?
मला तेच वाटतंय, टप्प्याटप्प्याने संघ परिवाराला त्यांची प्रगती बघायला आवडेल, आता महाराष्ट्रामध्ये आणि नंतर राष्ट्रामध्ये.
शिंद्यांना मुख्यमंत्रीपद न देता सुद्धा फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी हे महायुती सरकार टिकेल, ते कशाच्या बळावर टिकेल मग?
नाही, आतापर्यंत जे बघितलंय गेले 2.5 वर्ष फडणवीस आणि शिंद्यांमधला
कारण भाजप अनेक ठिकाणी असं करते की कमी ज्यांना आमदार आहेत ज्यांचे किंवा खासदार आहेत आता त्यांना देखील महत्व देता येत नाही, तर मग यांनाच का नाही देणार शिंद्यांना?
नाही, कसं आहे, शिंद्यांना 2.5 वर्षापूर्वी केलं की मुख्यमंत्री म्हणजे अनपेक्षितपणे केलं.
पण त्यावेळेला त्यांना मला स्वतःला मी ऑथेंटिकली सांगतो की एकनाथ शिंदे यांनी मला स्वतःला दोन गोष्टी सांगितल्या, म्हणजे अनेक गोष्टी सांगितल्या, त्यातल्या दोन मी रिव्हील करू शकतो. एक की हे 2.5 वर्षाचं नाही, हे निवडणुकीनंतरही कायम राहणार आहे आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरा मी राहणार आहे असं अमित शहाने त्यांना प्रॉमिस केलेलं आहे. म्हणजे तो एक मुद्दा आहे. आणि हे दुसरा सांगू का नको माहित नाही मला, पण कोर्टाचे कुठलेही निर्णय विधानसभा निवडणूक होईपर्यंत येणार नाही.
ओके, बरोबर. हा, बरोबर.
हा मोठा गौप्यस्फोट आहे.
नाही, मला असं वाटतं की अमित शहाचं आणि त्यांचं काय बोलणं झालं ते पब्लिक डोमेन मध्ये नाहीये, मला माहित नाहीये.
ते परत गुप्त खोलीत असतं ते, पण त्याने मला ते माझ्याशी कधी खोटं बोलणार नाही.
हा, ते गुप्त बरोबर. नाही, तर ते जरी खरं असलं पण मी म्हणून म्हणतो की त्यावेळेला निवडणुकीनंतरची जी काय परिस्थिती उभी राहील त्याच्यावरती तो निर्णय मुख्यमंत्री कोण होणार तो घेतला जाईल. आणि एकनाथ शिंदेंना समजा इकडे मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तरी ते भारतीय जनता पार्टी च्या बरोबर आहेत, सोबत आहेत, तर त्यांना नक्कीच केंद्रामध्ये सुद्धा मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते त्याच्यामध्ये.
नाही नाही, ते ठीक आहे, ते तो भाग वेगळा, पण त्यांना केंद्रात बेंद्रात जाण्यात इंटरेस्ट नाही. ते महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा गडी आहे, त्यामुळे त्यांना महाराष्ट्रातच खेळायचं आहे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये, आणि त्यांना मात करायची उद्धव ठाकरेवर.
बरोबर.
त्यामुळे त्यांची अम्बिशन दिल्लीत जाऊन देशभर काही होण्याची नाहीच आहे, त्यांना इथे फक्त उद्धवला हे करायचं.
बरोबर. हा, ते नाही होण्याची नाही, नाहीच आहे.
सर, एक जी बातमी सारखी फिरती आहे ती की फडणवीसांना पण अटक करण्याचं कारस्थान महाआघाडीचं सरकार करत होतं, तर ते काय कसं काय ते फडणवीसांपर्यंत कसे पोहोचू शकतात आणि मग त्याचं सूड फडणवीसांनी या 2.5 वर्षात 2 वर्षात का घेतलेलं दिसत नाही? ते का नाही उद्धव आणि राज आत्मा आहे आदित्य आतमध्ये नाही गेले?
फडणवीसांना अटक करण्याची गोष्ट ही फडणवीस विरोधी पक्ष नेते असतानाच त्यांनी एक पेनड्राईव्ह ती विधानसभेमध्ये दिलेलं होतं की ज्यामध्ये पुरावे होते सगळे, की महाराष्ट्राचे पब्लिक प्रॉसिक्युटर, आता मला त्यांचं नाव नाही आठवते, पण त्यांचीच टेप होती, म्हणजे त्यांच्याच ऑफिसमध्ये त्यांनी ते स्टिंग ऑपरेशन करून आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही संजय पांडेला मुद्दामून आणलाय का तर फडणवीसांना अटक केली पाहिजे.
हो, रश्मी शुक्ला आणि ते प्रकरण होतं. हा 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 हो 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 अटक केली पाहिजे.
आणि त्यात फडणवीस आणि गिरीश महाजन या दोघांची नावं ओपनली सांगितले आता,
आणि या परमबीर सिंगनी सांगितलं ना की मला फडणवीस, दरेकर, गिरीश महाजन आणि हा आपला यांना अटक करण्यासाठी भयंकर प्रेशर होता.
गिरीश महाजन प्रेशर होतं त्यावेळेला. तर त्यामुळे ती तर ओपन गोष्ट होती जी आधीच सगळ्यां महाराष्ट्रात ओपन झालेली होती. आता यांनी 2.5 वर्षामध्ये का केलं नसेल तर
का नाही त्यांना अटक केली? करू शकत होते ना ते, इतक्या काल्पनिक गोष्टीवर अटक करणार होते, यांच्याकडे तर पुरावे असलेल्या गोष्टी आहेत, पण मग त्यांनी माफ का केलं फडणवीसांनी?
हो नाही, असं आहे की नाही, मला असं वाटतं की ते माफ केलं असं नाही, त्यांनी जी SIT लावली आहे ते काय दिशा सालियन वगैरे प्रकरण जे बोललं जातंय आदित्य ठाकरेंच्या बाबतीमध्ये, तर त्यांचा असा अप्रोच दिसतोय की आपण सूड उगवला किंवा सूड बुद्धीने कोणाशी वागलो असं लोकांना आरोप करायची संधी न देता SITनी आपला अहवाल सादर करावा आणि त्याच्यावरती जर का गरज वाटली तर पोलीस त्या दृष्टीने जी काही योग्य कारवाई करायची असेल ती करतील. आणि त्याला आपल्या इथे एकंदर सगळ्या कारवाईला वेळ लागतो, तर तसा वेळ लागत असावा असं जे काय दिसतं त्याच्यामध्ये. आणि दुसरं एक ह्यामधलं उदाहरण मी सांगतो सूडबुद्धीने वागण्याचं, जे मला आठवतं पटकन याच्यामध्ये, की जनता पार्टी जेव्हा आली 77 साली सत्तेवरती, तेव्हा ते असेच इंदिरा गांधींच्या मागे हात धुवून लागले होते आणि त्यांनी एका रॅश ह्याच्यामध्ये त्यांना अटक सुद्धा केली होती.
अटक
आणि त्यानंतर त्या ज्या पद्धतीने त्यांना बेल मिळालं, त्या बाहेर आल्या आणि त्या एकदम पुन्हा त्यांचं व्यक्तिमत्व एकदम हे झालं, उभारून आलं देशभरामध्ये, त्यांना सिंपती मिळाली आणि त्याचा डायरेक्ट परिणिती जनता सरकार निवडणूक यांचं सरकार पडण्यामध्ये आणि त्या जिंकण्यामध्ये झाली.
मोठा झाला, पुढल्या निवडणूक जिंकण्यामध्ये झाली, हे पडण्यामध्ये झालं.
तर तसं काही यांना करायचं नसावं म्हणून त्यांनी त्याकडे
ऑलरेडी एक सिंपथी वेव शरद पवार आणि उद्धव बद्दल आहे, त्यात भर पडू नये, भर पडू नये, म्हणजे तो राजकीय शहाणपणा पण दाखवलाय असं आपण म्हणू शकतो.
आहे आणखीन भर पडू नये म्हणून त्यांनी फडणवीसांनी दाखवलंय असं म्हणून.
शेवटचाच एक प्रश्न आहे की तुम्हाला कोण मुख्यमंत्री होईल महाराष्ट्राचं असं वाटतं इंट्युशननी?
नाही, आता असं आहे की सध्या तर जे सर्वेज दिसत आहेत त्याच्यामध्ये दाखवत आहेत की महाआघाडी पुढे आहे. त्यामुळे आणि महायुती खूप मागे नाहीये, मागे आहे पण काय खूप मागे आहे असं नाही. 150 आणि 120 जर का धरलं तर 30 जागांचा फरक टोटलमध्ये.
हो.
त्यामध्ये त्या 150च्या 110 जागा त्यांच्या कमी झाल्या आणि यांच्या वाढल्या तर हे लोक सत्तेत येण्याचे चान्सेस तेवढे जास्त वाढतील. तर त्यामुळे मला वाटतं अजून एखाद महिना आपल्याला वाट बघावी लागेल की, कारण की यांची लाडली बहिणी ज्या आहेत त्यांना पैसे घरी गेले की मग त्यांचं मतपरिवर्तन किती होत आहे वगैरे त्याचा अंदाज घेऊन मग आपल्याला बोलता येईल याविषयी.
आपण दोघंही देवेंद्र फडणवीस यांचे मित्रही आहोत, चाहतेही आहोत आणि माझा कालच त्यांच्याशी संपर्क पण झाला, काही बोलणं पण झालं त्यांच्याशी. तर मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ हा मी मुद्दाम तुमच्या मुखातून सगळे मुद्दे घेतले, कारण तुम्ही त्यांना खूप क्लोजली जाणता आणि भारतीय जनता पक्षातल्या सुद्धा अंतःप्रवाहांची तुम्हाला माहिती आहे सगळ्या. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येऊन म्हणाले होते, पक्षात तर त्यांचं पुनरागमन 100% झालेलं आहे. आणखीन आता पुढे काय घडतात चमत्कार ते आपण जरूर पाहूया. नेने सर, धन्यवाद, तुमचेही आभार.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.